City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनीत अवैध रेती वाहतुकीचा गुन्हा दाखल. पारशिवनी पोलिसांनी जबलपूर नागपूर एन एच शून्य सात रोडवरील खंडाला डुमरी शिवारात अवैध रेती वाहतुकी प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. आरोपी टिप्पर ट्रक चालक चैतराम गणपत किरणापुरे, राहणार उमरवाडा, तालुका तुमसर आणि मालक राकेश सुभाष शेंडे, राहणार खरबी, तालुका तुमसर यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून पाच ते दहा वाजून पंचावन्न मिनिटांच्या दरम्यान पोलिसांनी टिप्पर ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी चौदा अडुसष्ट पकडला. ट्रकमध्ये विनापरवाना सहा ब्रास रेती सुमारे बारा हजार रुपये किमतीची होती, तर टिप्पर ट्रकाची किंमत पंधरा लाख असून एकूण जप्त माल पंधरा लाख बारा हजारांचा आहे. पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shivaji Bhatane, police हवालदार मुदस्सर जमाल, पृथ्वीराज चव्हाण आणि राकेश बंदाटे यांच्या पथकाने ही कारवाई केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.